नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. मान्सूनची वाटचाल गेले 3 दिवस थबकलेली आहे, तर राज्याच्या अनेक भागात पावसाचा जोर कमी झालेला दिसतो. तरीही पुढील 4 ते 5 दिवसांमध्ये मान्सून देशाच्या आणखी काही भागात दाखल होऊ शकतो असा अंदाज आहे. तसेच पुढील 4 दिवसांमध्ये राज्यात बहुतांश ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मान्सूनने बुधवारनंतर राज्यात मुक्काम केला आहे. मान्सूनची राज्यातील सीमा जळगाव, अमरावती आणि चंद्रपूरपर्यंत आहे. मान्सूनने आतापर्यंत मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र व्यापला आहे. विदर्भातील पूर्व भाग आणि खानदेशातील नंदुरबार जिल्हा व्यापायचा बाकी आहे. तेलंगणाचा संपूर्ण भाग मान्सूनने व्यापला आहे. तसेच छत्तीसगडच्या आणि गुजरातच्या काही भागातही मान्सून पोहोचलेला आहे. मान्सूनची सीमा आजही नवसारी, जळगाव, अमरावती, चंद्रपूर, बिजापूर, सुकमा, मलकानगिरी आणि विजयनगरम भागात होती. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे पुढील 4 ते 5 दिवसांमध्ये मान्सून ओडिशा, महाराष्ट्र, छत्तीसगड, किनारी आंध्र प्रदेश आणि बंगालच्या उपसागरातील आणखी काही ठिकाणी प्रगती करेल असा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने आज आणि उद्या राज्यभरात ठिकठिकाणी पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात अनेक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तर सोमवारी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे.